आंबिवली बौद्धकालीन लेणी अतिक्रमणाच्या विळख्यात, ऐतिहासिक वारसा नष्ट करण्याचे कारस्थान कोण करतंय? आंबिवली बौद्ध लेणीचा इतिहास थोडक्यात पाहूया. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील आंबिवली बौद्ध लेणी ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची पुरातत्वीय स्थळ आहे. ही लेणी इसवी सन पहिल्या ते तिसऱ्या शतकात कोरली गेली असावी. तसेच या लेणीचा संबंध सातवाहन काळातील बौद्ध इतिहासाशी जोडला आहे. आंबिवली लेणीचा इतिहास पाहिला तर या लेणीचा उपयोग बौद्ध भिक्खूंच्या राहण्यासाठी म्हणजे विहार आणि ध्यान साधनेसाठी वापरली जात होती. येथील चैत्यगृह अर्थात प्रार्थना कक्ष, विहार अर्थात निवासी खोल्या आहेत. महाराष्ट्रातील उदाहरणार्थ कार्ला, भाजा, कान्हेरी इतर प्राचीन लेण्यांप्रमाणे बौद्ध लेणी आहे, असा उल्लेख भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अर्थातच ए एस आयच्या अहवालात नमूद केला आहे. या लेणी परिसरात भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने हा फलक लावला आहे. या फलकावर स्पष्ट उल्लेख केला आहे की कोणी व्यक्ती या स्मारक स्थळाची नासधूस, हानी, परावर्तन, विद्रुपीकरण करत असेल किंवा स्मारक स्थळांचा दुरुपयोग करत असेल तर ती व्यक्ती दोन वर्षाकरता कारावास किंवा एक लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेस पात्र ठरेल. याच फलकाच्या खालच्या बाजूला लिहिलं आहे, निषिद्ध आणि निर्बंधित क्षेत्र, प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळे सुधारणा आणि विधिमान्यीकरण दोन हजार दहाचे कलम वीस अ व ब अन्वये संरक्षित स्मारकाच्या सीमेपासून शंभर मीटर आणि त्या पलीकडे दोनशे मीटरपर्यंत क्षेत्र बांधकाम करण्यास क्रमशः निषिद्ध आणि निर्बंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीस दोन वर्ष कारावास किंवा एक लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेस पात्र राहील. या लेणी परिसरात कोणत्या प्रकारची बांधकामे झाली आहेत ते आता पाहूया. एक, सन दोन हजार अठरा ते एकोणीसमध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या खासदार निधीतून सार्वजनिक विभाग उपविभाग कर्जत यांच्या माध्यमातून पंधरा लाख रुपये खर्च करून आंबिवली पांडव लेणी येथे निवारा शेड व संरक्षण भिंत बांधण्यात आली आहे. अशा पद्धतीची कोनशिला या ठिकाणी बसवण्यात आली आहे. यामध्ये आमदार थोरवे हे प्रमुख उपस्थित असल्याचे उल्लेख आहे.
एका बाजूला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण बौद्ध लेणीचा उल्लेख करीत आहेत, तर दुसऱ्या बाजूला सार्वजनिक बांधकाम विभाग पांडव लेणी म्हणून बौद्धकालीन इतिहास पुरावे नष्ट करण्याचे काम करीत आहे. सन दोन हजार बावीस तेवीस पाहूया. यामध्ये रायगड जिल्हा परिषद अलिबाग बांधकाम विभागाच्या माध्यमातून आंबिवली बौद्ध लेणी येथे परिसर सुशोभीकरण करण्यासाठी सुमारे नऊ लाख ब्याण्णव हजार रुपये खर्च करण्यात आले आहेत. या कोनशिलेवर प्रमुख उपस्थित म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पनवेलचे आमदार आमदार प्रशांत ठाकूर, कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांची उद्घाटक म्हणून नावे आहेत. सन दोन हजार चोवीसमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आंबिवली बौद्ध विहार लेणी परिसरात सुशोभीकरण करण्यासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च केला आहे. याचे उद्घाटन कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे. या तिन्ही कामांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा निधी या परिसरात खर्च केला गेला आहे. तसेच अद्यापही काम चालू आहे. या सर्व कामांमध्ये कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांचा प्रमुख वाटा असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारे येथील राज्यकर्ते आणि शासनामधील अधिकारी वर्गाने बौद्धकालीन वारसा असलेल्या बौद्ध लेणीच्या नावाखाली कामांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कोट्यावधीचा निधी या ठिकाणी खर्च केला आहे. या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचे मत देखील येथे येणाऱ्या पर्यटकांनी व्यक्त केले आहे. त्याचबरोबर प्राचीन बौद्ध लेणीच्या अस्तित्वाला धोका पोहोचवण्याचे काम देखील या माध्यमातून होत असल्याचे मत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे.
जय भीम. आम्ही कर्जतमधील आंबिवली येथील जी बौद्ध लेणी आहे या बौद्ध लेणीला भेट देण्यास येथील कर्जतमधील सर्व लेणी संवर्धक आणि बौद्ध बांधव आलो होतो. इथे आला असता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की लेणी ब जे बौद्ध लेणी परिसर आहे या परिसरामध्ये नवीन कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर इथे जे काही लेबर काम करतायत त्यांना आम्ही विचारलं तर त्यां त्यांनी असं सांगितलं की इथे एक चेंजिंग रूम बनवत आहेत आणि इथे रिटेनिंग वॉलचं काम झालेलं आहे, पाथवेचं काम झालेलं आहे. तर हे जे काम आहे या कामाची वर्क ऑर्डर आम्हाला मिळाली. या वर्क ऑर्डरमध्ये हे जे गेट आहे, एंट्रन्स गेट आहे, नंतर पाथवे आणि रिटेनिंग वॉल आणि चेंजिंग रूम या संपूर्ण कामाची र रक्कम जी आहे, एस्टिमेटेड कॉस्ट आहे, ती नव्याण्णव लाख एक्केचाळीस हजार तीनशेच्या आसपास आहे. तर याच्यामध्ये आम्हाला एक मोठा भ्रष्टाचार जाणवतो आहे, दिसतोय आम्हाला की एवढ्या एक करोडच्या आसपास हे काम नाहीच आहे. चेंजिंग रूम जी आपण इथे पाहत असाल ही दहा बाय दहा फूटची चेंजिंग रूम आहे, ती चेंजिंग रूम बारा लाखाची आहे. तर हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. सर्वात पहिले अ, बौद्ध लेणीच्या आसपास किंवा कोणत्याही लेणीच्या आसपास दोनशे मीटरच्या पेरीफेरीमध्ये कोणतंही कन्स्ट्रक्शन झालेलं नाही पाहिजे, पण तरी पण इथे ते होताना दिसत आहे. तर हे कोणाच्या अ, कोणाच्या आदेशाने किंवा कोणाच्या परमिशननी हे होतं आहे हे इथं तपासलं गेलं पाहिजे. ही वर्क ऑर्डर जी आहे ती ब- बांधकाम विभागाची आहे जिल्हा परिषदेच्या. तर या- याचीसुद्धा आपण अ, आम्ही सरकारला विनंती करतो की याचीसुद्धा पाहणी करून याच्यावरती कारवाई करावी. याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. अ, सुरुवातीला जो इथे नामफलक आहे लेणीचा, तिथे बौद्ध लेणी म्हणून उल्लेख केलेला आहे, पण वर्क ऑर्डरमध्ये तिथे पांडवकालीन लेणी असा उल्लेख आहे. तर असं का? याचीसुद्धा का याच्यावरती सुद्धा सरकारने कारवाई करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
नमो बुद्धाय, जय भीम. आपण माझ्या पाठीमागे जी लेणी बघत आहात ती कर्जत तालुक्यातील आंबिवली लेणी आहे, आंबिवली बौद्ध लेणी आहे. आज आम्ही कर्जतमधले काही लेणी संवर्धक या लेणीला भेट द्यायला आलेलो. तर इथे आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की लेणीच्या परिसरामध्ये एस आयच्या नियमानुसार लेणीच्या दोनशे मीटरच्या परिसराच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं बांधकाम इथं एस आयच्या परमिशनशिवाय होत नाही. एव्हाना ए एस आय ते काम करतं त्यांच्या नियमानुसार. पण आम्ही इथे आलो तर आमच्या निदर्शनात आलं की लेणीच्या बाजूला भरपूर मोठं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. लेणीच्या समोरच सिमेंटचं प्लेवर ब्लॉक बसवलेले आहेत आणि ए एस आयला याची परमी माहिती नाही, हे असं होऊ शकत नाही. ए एस आयच्या आमच्या नि आम्ही चौकशी केली असता असं कळलं की ए एस आयच्या काही अधिकारी इथे होते, त्यांच्यासमोर हे काम चालू आहे, त्यांच्या संगनमताने चालू आहे, याची चौकशी व्हावी ही अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरी शासनाला आम्ही सर्व लेणी संवर्धकांची हीच विनंती आहे की इथे जे बांधकाम चालू आहे ते ताबडतोब त्यांनी याच्यावर आक्षेप घेऊन बंद करण्यात यावं, अन्यथा इथला जो बौद्ध समाज आहे त्याच्यामध्ये उद्रेकाचं वातावरण निर्माण होईल. लेणीचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते या बांधकामामुळे कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि ज्यांच्या संगनमताने हे सगळं चाललं आहे शासनाकडून याची सखोल चौकशी करावी.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. आम्ही इथली परिस्थिती बघितली तर आम्हाला आता भीतीदायक अशी आमच्या मनामध्ये एक भावना निर्माण झालेली आहे. कारण नुकताच गेल्या महिन्यामध्ये आम्ही एक भलमोठं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे बिहारच्या बाबतीत. बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेली आहेत आणि हा जो काही शुद्ध बुद्धाचा धम्म आहे, सम्राट अशोकाने त्याच्या कालावधीमध्ये म्हणजे भगवान बुद्धाच्या दोनशे वर्ष काळानंतर त्यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले. का तर भगवान बुद्धाचे एकूण चौऱ्याऐंशी हजार उपदेश आहेत, तर त्याला अनुसरून अत्यंत श्रद्धेने त्यांनी ते जे काही स्तूप आहेत ते बांधलेले, त्यापैकी हा एक घटक आहे तिथला. आणि हा जो घटक आहे तो आमची अशी भावना आहे सगळ्या समस्त बौद्ध लोकांची की जे पारंपरिक पद्धतीने जे टिकलेलं आहे, नैसर्गिक ज्याला सौंदर्य आहे, ते तंतोतंत तसंच राहावं. इथे कोणी कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण करू नये. आज बघितलं काही मूर्त्या तोडफोड केलेल्या आहेत, तिथे काही शेंदूर फासलेला आहे. तर असं काही चुकीचं समाजकंटकांनी कामं करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे आणि एक मोठा इशारासुद्धा आहे. कारण आम्ही आतापर्यंत सगळ्या गोष्टी शांततेत करत आलेलो आहोत आणि म्हणून आमच्या सगळ्या गोष्टींची तुम्ही नासधूस करायला घेतलेली आहे. एकत्र आहोत, एक संघटित आहोत धर्माच्या बाबतीमध्ये. आम्ही कोणाचंही आता या ठिकाणी काही ऐकून घेणार नाही. मग त्याला जबाबदार पूर्ण राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल. त्याच्यामुळे देश चालवणारे ह्या सगळ्या ठेकेदारांनी लक्ष ठेवलं पाहिजे. देशाची व्यवस्था जर व्यवस्थित ठेवायची असेल, शांतपणानं देश जर तुम्हाला राबवायचा असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे बेसिक पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, सूक्ष्म पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आज सांगायचं तात्पर्य असं की या ठिकाणी बघितलं आम्ही, अरे दोनशे परिसराच्या आत तुम्ही काही करू देत नाही. मागे आम्ही काही आमची मंडळी ही जे काय आहेत त्यांनी वरती त्या आमच्या कोंढाणे लेणी आहे तिथे तोडफोड दिसते, आम्हाला बघवत नाही. तर आम्ही आमच्या स्वखर्चाने तिथे काही सुशोभीकरण, तिथे काही खड्डे आहेत, पायऱ्या आहेत, स्टेप्स आहेत, कोणी पर्यटक येतात त्यांना काही त्रास होऊ नये यासाठी तिथे आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न केला. पण हे पुरातत्व खात्याकडून आम्हाला फोन आला की नाही, असं काही करायचं नाही, हे सगळं नियमाच्या बाह्य आहे, नियमाच्या विरोधात आहे. आणि इथे जे काय मी आता बघतो आहे इथे सगळ्या सिमेंटचा वापर केलेला आहे. अहो वीस पंचवीस लाखाचं काम केलं आहे, चेंजिंग रूमची काय आवश्यकता इथे? इथे काय रिसॉर्ट आहे का? हे आमच्या धर्माचं पवित्र ठिकाण आहे, इथे काय रिसॉर्ट आहे का तुम्ही तिथे चेंजिंग रूम करताय इथले नदीमध्ये? अशा पद्धतीचं तुम्ही काही चुकीचं करू नका, आमच्या धर्माला गालबोट लागेल. अशा पद्धतीला कोणी समाजकंटकांनी हेतुपूर्वक जाणीवपूर्वक धम्म आमचा धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. शेवटी निसर्गाचे काही नियम असतात, आम्हाला एक संयम आहे, आमचा संयम.
जसं लेणीच्या बाजूला इथं महाराष्ट्र शासनाचा एक बोर्ड लावला होता, तिथं सार्वजनिक बांधकाम विभागचा इथं बोर्ड लावलेला आहे. त्याच्यामध्ये काही समाजकंटकांनी आहे ना इथं आंबिवली बुद्ध विहार इथं लिहिलेलं आहे, हे बुद्ध जे लिहिलेलं आहे त्याला येल्लो कलरचा त्यांनी असा ऑइल पेंट लावलेला आहे इकडं. आणि त्याचा तुम्हाला पुरावा बघायचा असेल तर हे बघा इथं खालती आहे ना इथं ही काठी वगैरे ठेवलेली आहे. त्या काठीनी येल्लो कलरचा त्यांनी ऑइल पेंट लावून ह्याच्यावरती हे केलेलं आहे. ते आम्ही थोडं पुसून घेतलेलं आहे तो कलर.
आंबिवली बौद्ध लेणीला ऐतिहासिक पुरावे असताना तिचा पांडव लेणी असा उल्लेख करणे, लेणी चैत्यगृहात मूर्तींना शेंदूर फासणे, दोनशे मीटरच्या आत बांधकामे करून भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या नियमांचे उल्लंघन करणे, नामफलकावरील बौद्ध लेणी हा शब्द पुसला जाणे या गंभीर घटना असून संपूर्ण बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावल्याचे काम सातत्याने होत असल्याने याची दखल राज्य आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे. त्याचबरोबर बौद्ध बांधवांनी आपला बौद्ध परंपरेचा वारसा जपण्यासाठी आणि आपली बौद्ध संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी या लेणीला सातत्यपूर्ण भेट देणे गरजेचे आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.